हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे आणि आज दिवस खूप छान आहे. हलकी हलकीशी ऊन निघत आहे, म्हणजे वाजले आहेत सकाळचे 8. जस्ट आता मुलांना स्कूलमध्ये सोडून आले मिस्टर आणि आता आम्ही जात आहोत बाहेर फिरायला, जे की आमचं रोजचं रुटीन आहे. म्हणजे मुलं स्कूलमध्ये गेली आणि मिस्टरांची जर ड्युटी सकाळची असेल तर ते आम्ही दोघंही सकाळीच मुलांना सोडून आले की मग आम्ही दोघंही पायी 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 चकरा मारतो, अशा म्हणजे फिरतो आम्ही. 5-6 तरी चक्कर मारतो. ते बाहेर वाट बघत आहे माझी. आता जस्ट मीच आता दार वगैरे सगळे लावून सँडल वगैरे घालून, चप्पल वगैरे घालून आता फिरायला सुद्धा तयार आहे.
चला.
हे थोडंसं मला दाखवावंसं वाटलं.
हो ठीक आहे ना, काढा कपडा.
बघा, हलकीशी ऊन अशी दूर दूर दिसत आहे आणि आमचं घर पश्चिम दिशेने असल्यामुळे आमच्याकडे ऊन जरा 12च्या नंतर येते आणि ती मग दिवसभर राहते, पण सकाळची ऊन काही येत नाही. तर आता आम्हाला ऊनही घ्यायची आहे. थोडंसं हलकीशी थंडी आहे, म्हणजे आता थंडी नाहीच्या बरोबर येत नाही, पण हलकीशी आहे. तर आता आम्ही या साईडनी जिथे ऊन आहे त्या साईडनी आता म्हणून आम्ही फिरायला निघालो आहोत दोघंही जणं. आमच्या गप्पा गोष्टी सुरू आहेत आणि मध्येच कोणी मिळालं तर त्यांच्याशी सुद्धा गप्पा गोष्टी सुरू आहेत. जस्ट मला असं वाटलं की व्हिडिओ घ्यावं, तर व्हिडिओ घेत आहे. आणि इकडे आमच्याकडे एक लॉन आहे, तर लॉनच्या साईडला बघा आता तिथे लग्न आहे, तर लग्नासाठी त्यांच्याकडे पार्किंग नाही आहे. पार्किंगसाठी म्हणून त्यांनी आता हा रोड आत्ता आत्ता बनलेला, पण रोडच्या खाली जागा खूप अशी डीप आहे आणि हॉल म्हटलं की गाड्या येईलच, तर गाड्याची पार्किंगसाठी त्यांनी जस्ट ही माती आणून टाकलेली आहे.
आता इकडे टाकली अशी खाली खाली उतरते ना. सगळं असं काढून लागले दिसायला.
म्हणजे त्या गाड्या जेणेकरून असे काठावर लागतील आणि जी वरात वगैरे आहे ती आतमध्ये सरळ जाईल.
टाक तिकडे जमा कर.
इथे एक स्कूलसुद्धा आहे आणि इथे या हे जे जिथे हॉल लॉन आहे ना, तर तिथे त्यांच्याकडे ऑलरेडी त्यांच्याकडे कुत्रे, गाया, दूध वगैरे मिळतं त्यांच्याकडे. तर ते इथे राहत नाही, फक्त ते तिथे सगळे असतात. तर छान आहे हे हॉल लॉन, म्हणजे छोटा मोठा कार्यक्रम कसाही होऊन जाईल. मातोश्री लॉन म्हणून आहे. तर बस त्यांची ते रेती वगैरे आहे.
फ्रेंड्स, तर आता आपला ब्लॉग तर
त्याच्यानंतर व्हिडिओ सकाळीच कंटिन्यू झालेला आहे आणि जस्ट आता माझे कामं वगैरे झाले सगळेच. आणि आता वाजले आहे जवळपास हे बघा 12:30 झालेले आहेत बरोबर. मी आता जेवायला घेत आहे, जेवण करणार आहे. मिस्टरांची तेवढी वाट पाहत आहे, ते आलेले आहेत. मला पार्किंगमध्ये आवाज येत आहे. जस्ट ते आले की आम्ही जेवण करून घेऊया दोघंही. ते आले की आम्ही दोघंही जेवण करून घेते आणि कामं वगैरे सगळीच झालेली आहे. तुम्हाला थांब वगैरे दुपारी 12:30 झालेले आहेत, सगळं झालेलं आहे, कपडे वगैरे सगळंच ऑल टोटल. तर मी जस्ट आता काय आहे तर हे मिक्सचर खात होती, नाही खाऊशी वाटलं, ठेवून दिलं. त्याच्यानंतर कुकर लागला आहे, बघा थोडंसं गोड भात आहे, तर दूध गरम केलेलं, इथे आहेत पोळ्या. तर चला आता हे झालेलं आहे गोड भात.
का म्हणते?
गाडीने जाऊ म्हणे सांगा तर मी मला गाडीने जायची गरज नाही, फर्स्ट टाइम त्याला एकट्यानेच पाठवा म्हणलं. आणि 2 मिनिट.
इथे मी दिलं मिस्टरांना जेवण, सोबत मी सुद्धा जेवण करत आहे. मी खात आहे साधा म्हणजे गोड भात आणि मिस्टर खात आहेत ते म्हणजे त्यांना गोड भात आवडत नाही. मला खूप इच्छा होते कधी कधी गोड खायची, तर मी काही गोड न बनवता भातामध्ये जस्ट कलर आणि काजू किसमिस वगैरे टाकून छान तुपाचा तडका देते आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून तो खाते. म्हणजे मला तो भात खूप आवडतो, म्हणजे खूप आवडतो. आणि मुलांना आणि मिस्टरांना दोघांनाही नाही आवडत. पिऊ एखाद्या वेळेस खाऊन घेईल, पण मिस्टर आणि मुलगा तर बिलकुलच खात नाही. तर ते खात आहे साधा भात आणि पोळी. त्यांना म्हटलं मी आणून देऊ का, ते म्हणते नको तू बस, मी आणते आणि मी घेते. तर अशा प्रकारे सुरू आहे. आता वाजले आहेत सायंकाळचे 8 वाजले आहेत. आम्ही आहोत जेवत. तर आज मी बनवलेलं आहे बिर्याणी, अंडा बिर्याणी.
मी साधा भात.
तर तुम्हाला दाखवत अंडा बिर्याणी खूप सुंदर दिसत आहे आणि खूप टेस्टी झालेली आहे. सोबत अंडा कढी आहे. पियू फक्त भात खात आहे कारण तिला अंडा आवडत नाही. पियू ते कांदे वगैरे खा. सोबत सांगितल्याप्रमाणे 8 वाजले आहेत. अभ्यास एका साईडने पडून आहे आयूचा.
माझा झाला.
टीव्हीची तयारी. तर
लावली टीव्ही.
आयु, आयु काय करताय?
बिर्याणी घेतो.
आयु बिर्याणी घेताय म्हणते. मी दाखवते. हे बघा, हे आयूने घेतली आहे, कुकरमध्ये बनवली बघा, खूप सुंदर झालेली आहे. तर चला आता मी सुद्धा खाऊन घेते. तो अंडा बिर्याणी खूप टेस्टी आहे. आता माझी इच्छा होते ते खायची, तर आता मी खाऊन घेते. आणि मुलं सगळे आपापले घेऊन बसलेले आहेत जिकडे तिकडे. आता आम्ही सुद्धा बसतो इथे. आता एन्जॉय करायची अंडा बिर्याणी.
अरे बापरे, बहुत बढिया.
आम्ही काल एक मुलीने व्हेज बिर्याणी आणली होती, एक नंबर होती. 3 डबे आणले, 3.
हो ना का?
ते मारिया म्हणून आहे.
मारी आहे ना, मुसलमान ते चांगलीच आहे.
हो, मुसलमान नाही, व्हेज होती. फुलगोबी, आलू, व्हेज होती.
अच्छा, मी पोळी आणि अंडाकडी खाते पहिले.
एक नंबर होती.
घ्या ना. अरे पिऊ, कांदे कांदे नाही का पप्पाला देऊन देशील.
टीचरला आवडते बिर्याणी. ते व्हेज तिच्या घरची तिच्यासाठी एक डबा आणला,
मला मस्त वाटतंय.
हां हां,
टीचरच नाही आली, तर आम्हीच खाऊन घेतला तिच्याचं वाटून. 3 अलग अलग डबे आणले,
चला मी खाते अंड्याची भाजी, पोळी.
एक तिच्यासाठी, एक फ्रेंडसाठी, एक टीचरसाठी. नाही ना.
चल चल बिर्याणी कसं सांगायचं, मस्त टेस्टी.
आखिर मेरा ही खून है उसमें.
रक्ताचं काय घेऊन बसतेस तू? तो ह्या मातीतला होऊन दाखवेल अशी माझी होप आहे.
खरंच बहुत बढिया आहे.
छान झाले ना?
पण मी हे आता अजिबात सहन करणार नाहीये.
रश्श्याची गरज आहे का? नाही आहे.
काहीच नाही. मला आता तू
बनवला मी म्हणलं तुम्हाला लागेल.
मला खूप काम आहे.
खरंच बहुत सही बना.
2 दिवसात.
आता एवढं का तांदूळ बघत्या?
यावेळेस आपण घेऊ बरं 5 किलो तांदूळ.
शाबाश नीरज, अब तो जीत के ही है.
पनीर बी घेऊ एक कट्टा नवीनवाली आणि हे तांदूळ घेऊन घेऊ 5 किलो.
बहुत बढिया.
एक तर कुकरमध्ये लवकर बनते.
निशी, अगं तू शांत हो ना. तू पॅनिक होऊन काही होणार नाहीये. ओवी, ते तिथेच बसले रात्रभर तिथेच आहे. मी काय करू मला नाही कळत आहे. अजून.